चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे चिकन कोफ्ता. तर मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे बोनलेस आणि चिकन कोफ्ता बनवते. तर चला आपण हे चिकनचे पीस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सगळ्यात आधी काढून घेतले हे पहा. त्यात मी टाकते अद्रक लसूणचा एक चमचाभर पेस्ट, एक लिंबू पिळून टाकते. चांगला मोठा लिंबू घेतलाय अर्धा किलो चिकनसाठी. ही धना पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, हळद, मिरची पावडर, चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा एक मोठा, तीन ते चार हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आणि आता हे सगळं आपण हाताने मस्त चांगलं मळून घेऊया, एकजीव करूया. आणि हे असं चांगलं हाताने मळून घ्यायचंय. चिकन सगळं असं जुळून येण्यासाठी आपण एक ते दोन चमचे बेसन पीठ घालूया यात, म्हणजे चांगलं एकजीव होऊन जाईल, त्याचा मिक्स होऊन जाईल. आणि आता हे पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवूया आपण. आता हे पंधरा मिनटं मी ठेवले फ्रीजमध्ये. तुम्हाला वेळ असेल जास्त तुमच्याकडे तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता, ते अजून छान लागेल. आता हे मी एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवले आणि या चाळणीला आता मी तेल लावून घेते. असं तेल सगळीकडं मी लावून घेते चाळणीला. सगळ्या बाजूंनी लावायचं आहे तेल, म्हणजे आपले कोफ्ते चिकटणार नाही. मी तळणार नाही तर ते वाफेवर शिजवणार आहे. छोटे छोटे कोफ्ते मी करून घेते, जास्त मोठे नाही करणार, जास्त छोटे नाही करणार. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आकार देऊ शकता. आणि मी आता हे कोफ्ते बनवलेले ह्या चाळणीवर ठेवणारे आणि वरून ठेवणारे पंधरा मिनिटांसाठी असे झाकण, आणि आपले वाफेवर कोफ्ते होणार आहे. तळून सुद्धा होतात, पण वाफेवर केले तर खूपच छान होतील. एकदा ट्राय करा नक्की. आणि व्हिडिओ कसा वाटलाय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वर एका बाजूला आपले कोफ्ते मी कढई गरम करायला ठेवली, तेल टाकून घेणार आहे.
तेल चांगलं मस्त गरम होऊन द्यायचं इकडं. आता हे दोन दालचिनीचे तुकडे, एक चक्रफूल आणि दोन तेजपत्त्याचे पाने मी टाकून घेते. आणि आता एक बारीक चिरलेला छोटासा कांदा टाकून घेते. काढून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकते मी आणि चांगली परतून घ्यायची ही पेस्ट तेलामध्ये, कांद्यामध्ये. आता हे कोथिंबीर, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या होत्या, हे टाकते मी. आणि हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. आता टाकूया थोडीशी हळद, चमचा धना पावडर, दोन चमचे घरगुती मसाला. आणि आता चांगलं परतून घेऊया. आणि आपले कोफ्ते झालेत की नाही हे पण एका बाजूला बघूया. गॅस बंद बंद करते आणि कोफ्ता झाला का नाही मी बघते. तर हे पहा, आपले कोफ्ते तयार आहेत चिकनचे. किती सुटसुटीत झालेत, एकही चिटकला वगैरे नाही, असे वेगवेगळे झालेत आणि निघालेत आणि शिजलेले पण दिसत आहेत. मीठ टाकून घेते मी. कोफ्ता सोडून घेणार आहे मी आता. मीठ टाकले, हलवून घेते आणि कोफ्ता सोडून घेते. मस्त स्पायसी आणि मस्त झणझणीत असा कोफ्ता आपला बनणार आहे. ते बघा, छान बॉल्स तयार झालेले ते. आणि हे चांगले ह्या मसाल्यामध्ये आता परतून घ्यायचे. मस्त मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. तुम्हाला सुक्के पाहिजे तर सुक्के बनवा किंवा थोडी थिक ग्रेव्ही बनवायची तर थिक ग्रेव्ही बनवा. हे पहा, एकदम खतरनाक ज्याला म्हणतात ना ते हे कोफ्त्याची भाजी मी बनवली. तुम्हाला चिकन खाऊन कंटाळा आलाय, रस्सा खाऊन कंटाळा आलाय, सुक्कं खाऊन कंटाळा आलाय तर एकदा तरी ट्राय नक्की करा माझा व्हिडिओ बघून. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. आता मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घेतले. आता मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे आणि उकळी येऊन देणार.
झालेत का भाजी. आणि आता मी गॅस बंद केला आहे, झाकण काढून घेते. हे कोफ्ते उतरून घेऊया. वरून अशी कोथिंबीर टाकूया भरपूर.
फुटलेला नाही किंवा विरघळलेला नाही, असं छान जसे बनवले तसेच आणि वाफेवर बनवले. मेन महत्त्वाचं म्हणजे तळ तळलेले नाहीत, त्यामुळे जास्त तेलकटही नाहीत आणि करायलाही सोपे, खायलाही खूप टेस्टी. नक्की करून पहा तुम्ही. हे पहा.